नमस्कार. एकच विषय, पण कधी कधी मऊ शब्दाने हाताळावा लागतो, तर कधी कधी कठीण शब्द वापरावे लागतात. मी अगदी कठोर शब्द वापरले आहेत, कोणाचाही भावना दुखवण्याचा माझा हेतू नाही. धन्यवाद. अ, आपल्या आपल्या कवितेचं शीर्षक आहे परिणामी गर्भपाता.
डिस्क्लेमर आधी
गर्भपात करणाऱ्या राक्षसानो, गर्भपात करणाऱ्या राक्षसानो, तुम्हाला आता तरी लाज वाटेल काय? गर्भपात करणाऱ्या राक्षसानो, तुम्हाला आता तरी लाज वाटेल काय? खोट्या प्रेमाची मारून थाप, मनसोक्तपणे का करता हे पाप? खोट्या प्रेमाची मारून थाप, मनसोक्तपणे का करता हे पाप? गर्भधारणा झाल्यावर तुम्हाला व्हावेसे वाटत नाही का मायबाप? गर्भधारणा झाल्यावर तुम्हाला व्हावेसे वाटत नाही का मायबाप? शरीर सुखाची हौस तुमची कधीतरी फिटेल काय? गर्भपात करणाऱ्या राक्षसानो, आता तरी तुम्हाला लाज वाटेल काय? मुलगा हा वंशाचा दिवा तुम्हाला तर हवाच हवा. मुलगा हा वंशाचा दिवा तुम्हाला तर हवाच हवा, म्हणून का करता मुलींचा हेवा? मुलाला जन्म देण्यासाठी तरी ठेवा जिवंत त्याच्या आईच्या जीवा. मुलाला जन्म देण्यासाठी तरी ठेवा त्याच्या आईच्या जिवंत त्याच्या आईच्या जीवा. वातीशिवाय तुमचा दिवा पेटेल काय? गर्भपात करणाऱ्या राक्षसानो, तुम्हाला आता तरी लाज वाटेल काय? एकदा सोडून चार वेळा गर्भपात केला, पाचव्यांदा एक दिवटा जन्माला आला. एकदा सोडून चार वेळा गर्भपात केला, पाचव्यांदा एक दिवटा जन्मला. शिकू दिले खूप चिमटा घेऊन पोटाला, शिकू दिले खूप चिमटा घेऊन पोटाला, पुढे तोच बेटा बलात्कारी निघाला. शिकू दिले खूप चिमटा घेऊन पोटाला, पुढे तोच बेटा बलात्कारी निघाला. अशा अडाणपणे तुमचा प्रश्न सुटेल काय? गर्भपात करणाऱ्या राक्षसानो, तुम्हाला आता तरी लाज वाटेल काय? तुम्हाला आता तरी लाज वाटेल काय? धन्यवाद.